तर मित्रांनो बघू शकता आपलं तलाव आहे हे पूर्ण भरलेलं आहे आणि या ठिकाणी आपण अझोला टाकायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता ते इकडे तलावामध्ये तुम्हाला अझोला दिसत असेल. आता थोडा थोडा ग्रो होतोय, तिकडे बऱ्यापैकी झालेलं आहे. बाकी ठिकाणी असं मस्तपैकी असं व्हायला लागलं आहे अझोला. तर अझोला पण ह्या पूर्ण तलावामध्ये आता इथे आपण अझोलाचं फार्मिंग करणार आहे. म्हणजे मागच्या वर्षी टाकला होता. आता हे जे याला नाळी भाजी बोलतात, ती भाजी पूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. ही काढून घेतली की अझोल्याला प्रॉपर असं हे भेटणार आहे, जेणेकरून तो प्रॉपर असं वाढणार आहे. आणि अझोला आपण अझोलाची फार्मिंग करतो एकतर विक्रीसाठी किंवा आपल्या स्वतःच्या पक्ष्यांना खाण्यासाठी. तर या पद्धतीने आपण पूर्ण हे करतो. आणि आपला रस्ता नेहमीप्रमाणे आणि तो दिसतो तिकडे तुम्हाला, ते आपलं घर आहे, राहतं घर आहे, तिकडे फार्म आहे. आणि ह्या पद्धतीने आता आपल्याला फार्ममध्ये काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे प्रॉपर इथे dwitfarmचं नाव करायचं आहे, म्हणजे बॅनर लावायचं आहे, पक्ष्यांसाठी भांडी बाहेर लावायची हिशोबाने त्या गोष्टी करायच्या आहेत. आणि इकडे आम्ही मच्छी पकडतो. मस्तपैकी हे आपलं भात व्यवस्थित असं झालेलं आहे. बाकी आपला रस्ता बघू शकता, याच मार्गाने लोक येतात ट्रेनिंग वगैरेसाठी. आणि ह्याच पद्धतीने मित्रांनो आपलं कुक्कुटपालन चालू आहे. सक्सेस रेट चांगला आहे. आपल्याशी जोडलेले फार्मरही छान खूप चांगल्या पद्धतीने सध्या कमावत आहेत. चांगलं पिल्ले विक्री चा बिझनेस चालू आहे आमचा, त्याचबरोबर कोंबड्या विक्रीचा बिझनेस चालू आहे. जर कोणाला चांगल्या मोठ्या लेवलला फार्म करायचा असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. खूप चांगल्या पद्धतीने आपण फार्म चं नियोजन करू शकतो. पण इन्व्हेस्टर कमीत कमी वीस ते पंचवीस लाखाचा पाहिजे, जेणेकरून आपण प्रॉपर असं नियोजन करू शकतो, प्रॉपर सगळ्या गोष्टी करू शकतो या पद्धतीने. ठीक आहे, कारण पिलांची मागणी लक्षात घेता गावरान कुक्कुटपालन चांगल्या क्वालिटी पद्धतीने सध्या चालू असताना आपल्याला त्या पद्धतीने काम करावं लागणार आहे. त्यासाठी कोणी इन्व्हेस्टर असतील त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा, जे चांगले इमानदारीने काम करणार असतील त्या पद्धतीने. बाकी सांगाल तर या पद्धतीने आपल्या इकडे कोंबड्या फिरतात. पाऊस भरपूर चालू आहे, दोन दिवस झाले आणि या पद्धतीने नियोजन चालू आहे. इकडे आपल्या कोंबड्या इकडे कमीच ठेवतो आपण, पन्नास पन्नास साठ साठ अशा कोंबड्या आपण इकडे ठेवत असतो. ठीक आहे, त्या पद्धतीने. आणि हा जो शेड आहे हा आपल्याला काढून टाकायचा आहे आणि असे छोटे छोटे असे लांब ज्याच्यामध्ये आपण फीडचं नियोजन करू शकतो ह्या पद्धतीने आपल्याला हेच पाईप काढून तिकडे आपल्याला हे करायचे आहेत आणि तिकडे नियोजन करायचं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने सगळं गवत वगैरे सगळं साफ करून त्याच्यानंतर हे हा जो भाग आहे पूर्ण चेंजेस करायचे आहेत बऱ्यापैकी, म्हणजे आपल्याला प्रॉपर गोष्टीचं नियोजन करता येईल. आणि दिसायलाही सुंदर दिसेल. फार्म जेवढा सुंदर दिसेल तेवढा अट्रॅक्शन आपल्याला दाखवता येईल. कशा पद्धतीने फार्म असला पाहिजे, काय असलं पाहिजे, त्या पद्धतीने पूर्ण नियोजन करायचं आहे. तर बघूयात आता या साईडला भरपूर असं गवत आहे, गवत काढायचं काम चालूच आहे. एकदा पूर्ण काढून झालं की या पद्धतीने आपण तिकडे, नाही बघा ही <laughs> चल चल जा लुसी पूर्ण कपडे खराब करून टाकते. त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे इकडे. आता पाणी वगैरे साचतंय, त्याचंही नियोजन करायचं आहे. आता हे बघा, हे असं तुटून पडलंय, त्याच्यामुळं आपल्याला प्रॉपर हे सगळं काढून आणि प्रॉपर ह्या इकडे किंवा मग ह्या पद्धतीने पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे शेड तयार करायचे आहेत. म्हणजे एकतर पावसापासून उन्हापासून, कारण आपल्याला काय झालंय की माझ्या इथे आंब्याचे झाडं आहेत, पण आपली जी सुबाबूळ सांगा किंवा शेवगा सांगा, हे पूर्ण दलदलीचा भाग आहे माझा, पूर्ण पाणी साचून राहतं. तुम्ही बघत असाल तर पाणी साचून राहतं, त्याच्यामुळं शेवगाही प्रॉपर होत नाही आहे. त्याच्यानंतर आपलं सुबाबूळही प्रॉपर होत नाही आहे, होतं आहे पण तिकडे म मेलेलं तुम्हाला दिसत असेल, प्रॉपर असं ते होत नाही आहे. त्याच्यामुळं मी विचार करतोय की सावलीसाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येणार आहे पक्ष्यांना, त्यासाठी त्या पद्धतीने नियोजन करणार आहे. आणि ह्या साईडला एंट्री आपल्या लोकांना द्यायचीच नाही आहे, शेडसुद्धा तिकडच्या तिकडे दाखवायचं आहे आणि कंपाऊंडसुद्धा त्या पद्धतीनेच करायचं आहे. आणि प्रॉपर इथेही शेड इकडे वाढवायचं आहे, सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला सर्व गोष्टी एकदा प्रॉपर झाल्या की अट्रॅक्शन किंवा मग आपला एक फार्म कसा असला पाहिजे, म्हणजे मॉडेल बोलतात, तर ते मॉडेल आपल्याला उभं करायचं आहे. एक छोटा शेड आपण तयार करणार आहेत, जे आपल्याला त्याच्यामध्ये प्रॅक्टिकलपणे दाखवता येऊ शकतं की अशा पद्धतीने आपल्याला शेड तयार करायचं आहे. अजोलाचे प्लांटेशन आपण प्रॉपर करणार आहेत, म्हणजे ते आपल्या लोकांना दाखवता येणार आहेत. पूर्ण प्रॅक्टिकल अशा गोष्टी कशा पद्धतीने दाखवता येतील याचं आपल्याला आता नियोजन करायचं आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण असं नियोजन चालू आहे. आपले आता पक्षी बसायला चाललेत, संध्याकाळची वेळ झाली. ॲक्च्युली काय होतं की मी संध्याकाळीच येतो, म्हणजे माझं कपड्याचं शॉप असल्यामुळं मला पाहिजे तसा वेळ भेटत नसतो आणि त्याच्यामुळं आपल्याला त्या हिशोबाने नियोजन करायला लागतं. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने पूर्ण असं सध्या चालू आहे. आपले बदक वगैरे राजहंस आपले इकडे आहेत आणि ह्या पद्धतीने पूर्ण जरा व्यवस्थित असा फार्म आपल्याला तयार करायचा आहे, जेणेकरून जे कोणी येतील त्यांना चांगली आयडिया भेटणार आहे की कशा पद्धतीने केलं पाहिजे किंवा काय गोष्टी. ठीक आहे, त्या पद्धतीने पूर्ण नियोजन चालू आहे. आता ही कोंबड्या इकडे बाहेर इकडे संध्याकाळचे पावणे सात वाजलेत तरीही इकडे फिरताना तुम्हाला दिसत असतील. आणि आपले बदक हे दोन नर आहेत, एक मादी आहे. ते हे ॲक्च्युली ह्यांना मागणी खूप अशी कमी आहे, हे बदक आहेत यांना, कारण हे कोणी खायला बघत नाही आहेत आणि त्याच्यामुळं यांना मागणी कमी आहे. पण जर तुम्ही गावठी बदक ठेवत असाल किंवा मग इंडियन रनर वगैरे जे आहेत ते ठेवले तर त्यांना मागणी चांगली आहे आणि चांगल्या पद्धतीने जातात. असेच जर राजहंस कोणाला पाहिजेत असतील तर आपल्याकडे राजहंस तुम्हाला जवळपास साडेपाच हजार रुपये जोडीने भेटतील. आपल्याकडे एक चार ते पाच जोडी माझ्या मित्राकडे आहेत, तर तिकडून आपल्याला ते भेटतील. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला राजहंसची जोडी आपण देऊ शकतो. पण एवढंच आहे की तुम्हाला इकडे येऊन जागेवर येऊन तुम्हाला ते घेऊन जावं लागणार आहे. तर या पद्धतीने मित्रांनो प्लॅन सध्या आहे. बाकी बघूयात आता इथे पूर्ण कलर वगैरे करायला लागणार आहे, चुना मारायला लागणार आहे. कारण काय झालं आहे की पूर्ण पावसामुळं पूर्ण त्याला मळी बोलतात ना, तर त्या पद्धतीची मळी लागली, तर ते आपल्याला पूर्ण तिथे कलर करून घ्यावं लागणार आहे. आता पाऊसही जाईल, त्याच्यामुळे ताडपत्री वगैरे आपल्याला इथे प्रॉपर अशी ब करून घ्यायची आहे, कारण थंडीचा दिवस थंडीचे दिवससुद्धा चालू होतील. आणि इथे बघत असाल तर बदक म्हणजे आपले राजहंस आहेत, हे भाकरी खातात तांदळाची. तर आपण असं थोडं घरगुती जे आहे ते आपण देऊ शकतो. बाकी तुम्ही असं हॉटेलचं जास्त जुनं वगैरे तुम्ही देऊ नका, तुम्हाला भविष्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या पद्धतीने मित्रांनो पूर्ण असं नियोजन चालू आहे. ठीक आहे, तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.